शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी आपल्याला आपल्या शेतात जी डांगर भोपळ्याची लागवड केलेली आहे त्याविषयी माहिती देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण थंडीच्या दिवसातला आजचा एक डिसेंबरचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ काढण्याचं कारण असं की थंडीमध्ये ज्या अडचणी येतात त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचल्या पाहिजेत. ही तनू ही व्हरायटी लावलेली आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेले तीन महिने डांगर भोपळ्याचे रेट <clears throat> अतिशय चांगले होते. त्याचं कारण होतं सोलापूर परिसरामध्ये, मराठवाड्यामध्ये जो पाऊस पडला त्याच्यामुळं रेट उच्चांकी पातळीवर राहिले होते आणि थंडीमध्ये जी उगवण सहाव्या सातव्या दिवशी होती त्याला आठ ते नऊ दिवस लागतात. दुसरी गोष्ट, हे बघा, आपला आत्ता जो हा डांगर उगून आलेला आहे याला जो हा मध्ये शेंडा फुटलेला आहे, ह्या शेंड्यामध्ये सुरुवातीच्या कालखंडामध्येच छोटीशी एक अळी पडते, त्यावर व्यवस्थित अशी काळजी घ्या. थंडीमध्ये ज्यावेळेस वाढ कमी असते त्या वाढीसाठी एकोणीस आणि ह्युमिक हे दहाव्या बाराव्या दिवशी निश्चित सोडा. त्यानंतर कोणाला खताचं शेड्यूल लाग लागणार असेल तर माझा मी नंबर जो देणार आहे त्याच्यावरती कॉल केला तरी चालेल, मी खताचाही तुम्हाला व्यवस्थित शेड्यूल टाकेल. मित्रांनो, आत्ता लागवड करताना शक्यतो अशा स्वरूपाचा हा जो बेड केलेला आहे याच्यामध्ये बेसल डोस दहा सव्वीस मायक्रोन्यूटन हे सर्व भरून घ्या. भरल्यानंतर सर्वसाधारण ह्या दोन दोन बेडमधले आपले अंतर जे आहे ते आठ फूट आहे आणि आठ बाय अडीचवर आपली ही लागवड झालेली आहे. सर्वसाधारण नोव्हेंबर डिसेंबरच्या लागवडीला दर चांगले मिळतात. त्याच्या पाठीमागची बरीच कारणं असतात. शेतकरी वर्ग वेगवेगळ्या पिकांकडं वळालेला असतो, म्हणजे कांदा म्हणा ह्या पिकांकडे जमिनी शक्यतो बऱ्याच लोकांकडे ह्या दिवसामध्ये मोकळ्या नसतात. नोव्हेंबर डिसेंबरच्या लागवडीमध्ये निश्चित दहा रुपयाच्या पुढे बाजार सापडतो. ह्या तनू ह्या व्हरायटीचा जर आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर एक साधारण पंधरा ते वीस टन हे निश्चित ॲव्हरेज मिळतं. केव्हा केव्हा वातावरण जर चांगलं असेल, जमीन चांगलं असेल, नंतरचं खत व्यवस्थापन जर चांगलं केलं तर तीस टनापर्यंत निश्चित ॲव्हरेज मिळतं.
विक्री व्यवस्थापनाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर पुणे, मुंबई किंवा जाग्यावरही बरेचसे व्यापारी खरेदी करतात. त्याची काय माहिती लागली तर मी निश्चित तुम्हाला त्या संदर्भात देईल. मित्रांनो, सर्वसाधारण नोव्हेंबर डिसेंबरचा जो प्लॉट असेल त्याला एक आठ ते दहा फवारण्या लागतात. सुरुवातीच्या दोन फवारण्या तर अतिशय कमी लागतात, कारण की ते काही ज्यावेळेस आता अशा स्वरूपामध्ये आहे याला अजून एक तीन दिवसांनी एक फवारणी घ्यावं लागेल. तर हे काही एकरात दोन तीन पंपात होतात. नंतरच्या वेल वाढल्यानंतर मात्र फवारण्या जास्त घ्यावं लागतात. शक्यतो नोव्हेंबर डिसेंबरच्या लागवडीला नत्राचा वेल वाढ वेल टाकेपर्यंत नत्राचा वापर जरा जास्त करा, त्याच्यामुळे वाढ व्यवस्थित होते. त्यानंतर सर्वसाधारण एक चाळीस दिवसामध्ये याला फळमाशीचे ट्रॅप हे लावले गेले पाहिजेत आणि फळाचं सेटिंग चांगलं होण्यासाठी बोरॉन चाळीस दिवसानंतर एक किलो हे दिलं गेलं पाहिजे. थंडीच्या दिवसामध्ये माव्याचा अटॅकही थोडासा जास्त असतो, तर माव्याला मित्रांनो सुरुवातीपासून सांभाळा. नीम ऑइल वगैरे प्रत्येक फवारण्यात घेत चला आणि बुरशीनाशकही घेत चला, त्याच्यामुळे निश्चित आपलं उत्पादन वाढायला मदत होईल. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय, परंतु ह्या प्लॉटचं जे व्यवस्थापन आहे थंडीच्या दिवसामध्ये कसं करायचं ह्याच प्लॉटचे व्हिडिओ मी वारंवार तुम्हाला टाकत राहील आणि दाखवत राहील. मी ज्या पद्धतीने सांगितलंय किंवा अजूनही काही ज्याला काही गरज असेल त्या पद्धतीने ज्याला ज्याला काही गरज पडेल त्यांनी मला निश्चित विचारा, मी तुम्हाला सर्व त्याबद्दलची माहिती तुम्हाला देईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून मला सांगा आणि इतरही काही माहिती लागली तर माझ्या नंबरवरती संपर्क साधून मला कॉल करा, जेणेकरून तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी निश्चित सॉल्व्ह होतील. ह्या तनुजातीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, सर्वसाधारण याची चार किलोपासनं पंधरा किलोपर्यंत फळं होतात. माल कच्चा असताना हिरवा कलर अतिशय चांगला असतो, विक्रीसाठी चांगला राहतो. आणि माल काढल्यानंतर गॅरंटीने मी तुम्हाला सांगतो अडीच ते तीन महिने हा व्यवस्थित राहतो. फक्त काढताना देठ याचे फक्त एक अर्धा इंचच ठेवा, जेणेकरून साठवणुकीच्या काळात देठ कडक झालेले जर असले तर दुसऱ्या फळामध्ये जर शिरले तर तो फळ खराब होतं आणि सडतं. परंतु व्यवस्थित जर तुम्ही रचून जर माल ठेवला तर निश्चित दोन ते तीन महिने या मालाला काहीच होत नाही. तर भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये.